गहू कपाशी पेरलेल्या शेतात गांजाची लागवड, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर तालुक्यातील भालेगाव येथील सुभाष भागवत पाखरे वय तेहतीस यांनी त्याच्या हिंगणाकाजी शिवारातील गट नंबर बावन्न मधील अतिक्रमित केलेल्या गहू, कपाशी व तूर असलेल्या शेतामध्ये बेकायदेशीर गांजा पिकाची लागवड केली असल्याची गुप्त माहिती मलकापूर ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा मारून एकूण त्र्याहत्तर गांजाची एक क्विंटल पंच्याऐंशी किलो अंदाजे अठरा लाख सत्तावन्न हजार सातशे किमतीचे झाडं जप्त केले आहेत. या प्रकरणी आरोपी सुभाष पाखरे यांच्या विरुद्ध कलम वीस एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे.
गोपनीय बातमीदारांनी माहिती दिल्यावरून आम्ही हिंगणाकाजी शिवार, तालुका मलकापूर ग्रामीण येथे गांजा या पिकाची लागवड करत असलेल्या ठिकाणी पंचासमक्ष रेड केली असता आम्हाला एकूण त्र्याहत्तर गांजाची हिरवी ओलसर झाडे मिळून आलेली आहे आणि त्याचं वजन एकूण एकशे पंच्याऐंशी किलो भरलेलं आहे आणि सरासरी अठरा लाख सत्तावन्न हजार एवढ्या किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. गुन्ह्यात आरोपीला अटक केलेली आहे आणि आज रोजी माननीय न्यायालयात आरोपीस हजर करून पी सी आर घेत आहोत.
Loknayak news.